Audio Jungle.
Monsoon काळात उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी योग्य ती खबरदारी घेऊन मान्सूनपूर्व कामे वेळेच्या आत पूर्ण करावीत. तसेच मान्सून काळात येणाऱ्या पाऊस, पूर, वीज व अन्य आपत्तीचे व्यवस्थापन करण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवावा, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मान्सूनपूर्व आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, रोजगार हमी योजना उपजिल्हाधिकारी चारुशीला देशमुख, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, जिल्हा कृषी अधिकारी दत्तात्रय गवसाणे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, महावितरणचे कार्यकारी अभियंता संजय पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, मुख्य अग्निशामन अधिकारी केदार आवटे यांच्यासह जिल्ह्यातील प्रांताधिकारी, तहसीलदार तसेच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.